माझं नाव राहुल जगन चव्हाण आहे. मी आंबेवडगावचा रहिवासी आहे. पाचोरा तालुका, जिल्हा जळगावचा ऊसतोड कामगार आहे मध्ये आहे. माझं वाहन आणि माझे लेबर इथं आंबेडकर कारखान्याला ऊसतोडीसाठी आले होते. तो मुकडदमाकडून मी उचल घेतली होती 2 लाख रुपये. तो मुकडदमाचे पैसे कारखान्याचे त्यांच्याकडे निघता म्हणून ते म्हणता आहे. माझं वाहन मी इथं मध्ये लावलेलं आहे. ते म्हणताय की मुकडदमाला तू आण आणि मग तुझं वाहन ने, आमचे पैसे भरून तुझं वाहन घेऊन जाय असं म्हणत आहे ते.
मग तुमची काय मागणी आहे?
आमचं हेच म्हणणं आहे की आमचं आमचं वाहन आम्हाला परत करावं आहे, बस.
मी वाहतूक तोडणी ठेकेदार कृष्णा कोल्हे कळंबचा असून मी 25-26 ह्या वार्षिक हंगामासाठी आंबेडकर सहकारी साखर कारखान्याला रितसर करार केला होता व 16 लाख रुपये उचलले होते. उचलून माझ्या काही कारणास्तव माझे दुसरे लेबर गेले असल्यामुळं मी ह्या गाडीवानाला ह्या जळगावच्या ह्या लोकांना थोडेफार पैसे देऊन आणले आणि कारखान्याला चालू आहे. चालू असताना चालू सीझनमध्ये ह्यांचे 2 ट्रॅक्टर आणि 2 छकडे असे दोन वाहनं कारखान्याने आतमध्ये लावले. पोरायला बाहेर मालकाला तुमच्या पाठवून द्या म्हणले. मालकाला आल्यानंतर सोडवतो असं म्हणले आणि रितसर मी 16 लाख घेतलेले असताना आतापर्यंत 8-9 लाख रुपये फेडलेत, पण 5-4 लाख रुपये राहिले तर माझे ह्या सीझनमध्ये पैसे फेटून जाते. सीझन कारखाना बंद व्हायच्या आधी यांनी वाहनमध्ये लावलेले आहेत आणि माझ्यावर रितसर करार करून माझी दुसरी एक फसवणूक केलेली आहे की बँकेचे कर्ज ह्यांनी माझ्या नावावर 32 लाख रुपये बँकेचे कर्ज उचललेले आहे, डुप्लिकेट माझ्या सह्या घेऊन.
तुम्हाला न सांगता?
न सांगता. हा.
तुमची काय समस्या काय?
माझी काहीच अडचण नाही. माझी फक्त या गोरगरिबाचे वाहनं द्यावे. जी काय कारखान्याची बाकी असेल ती मी भरायला तयार आहे. माझं त्यांनी बँकेतलं माझ्या नावावर जे कर्ज काढले ते त्यांनी कारखान्याने भरावं.
मी सुरेश पवार, तुळजाभवानी ऊसतोड कामगार संघटनेचा संस्थापक अध्यक्ष आहे आणि आज आम्ही धाराशिव जिल्ह्यातील आंबेडकर सहकारी साखर कारखाना या परिसरामध्ये आलेलो आहे आणि इथं येण्याचं एकच कारण आहे, जळगाव जिल्ह्यातले जे काही ऊसतोड बांधव या धाराशिव जिल्ह्यामध्ये त्यांच्या साखर कारखान्याअंतर्गत जे काही या आंबेडकर साखर कारखान्यासोबत जे काही आर्थिक देवाणघेवाण करून करार केलेले आहेत, त्या करार केलेल्या मुकादमाच्या अंतर्गत जळगाव जिल्ह्यातील ऊसतोड कामगार त्यांच्या स्वतःच्या ट्रॅक्टरनं शिलकीचं ऊस असलेलं ऊस वाहतुकीचं काम करतात आणि जे काही मुकादम आहेत, जे काही गाडी मालक आहेत, ऊस वाहतूकदार आहेत, त्यांनी जे काही उचल घेतलेली आहे, उचल घेतलेल्या मोबदल्यामध्ये त्यांनी देखील ऊस पुरवठा करण्याचं काम करतात. गाळप हंगाम चालू आहे. गाळप हंगाम चालू असताना आणि अनधिकृतपणे या जळगाव जिल्ह्यातील कामगारांनी कसल्याच प्रकारचं उचल घेतलेलं नसताना देखील त्यांचे जे काही करार केलेले मुकादम आहेत त्यांना त्यांच्याकडून पैसे वसूल करण्यासाठी त्या गोरगरिबांच्या कारखाना प्रशासनाने अनधिकृतपणे ट्रॅक्टर मध्ये नेऊन लावलेला आहे. ही फार गंभीर बाब आहे. ही कारखाना प्रशासनाने एक मोठ्या स्वरूपाची चूक केलेली आहे आणि गोरगरिबावर मोठ्या स्वरूपाचा अन्याय केलेला आहे. या संदर्भात मी या कारखान्याचे शेतकी अधिकारी त्यांच्याबरोबर काल मी चर्चा केलेली आहे. आज प्रशासनासोबत चर्चा करण्यासाठी इथं आलेलो होतो. या कारखाना प्रशासनाचे MD किंवा कुठलेच शेतकी अधिकारी आज या ठिकाणी उपस्थित नसल्यामुळं आम्ही या कारखाना प्रशासनाला विनंती, त्यांना बोलून घेण्यासाठी विनंती केलेली आहे. आणि माझी एकच विनंती आहे, हा धाराशिव जिल्ह्यातलाच नाही, महाराष्ट्रामध्ये गाजलेला नामवंत साखर कारखाना आहे. आमच्या जिल्ह्यातला मोठा साखर कारखाना आहे. ही आमच्यासाठी एक स्वाभिमानाची गोष्ट आहे. परंतु अशा मोठ्या साखर कारखाना प्रशासनाच्या वतीनं गोरगरीब कामगारावरती जर अन्याय होत असेल तर ही गंभीर बाब आहे. तरी या कारखाना प्रशासनानं MD साहेब, MD असेल किंवा संबंधित जे काही गाडी उचललेले शेतकी अधिकारी आहेत, तात्काळ या गोरगरिबांच्या जे काही डांबून ठेवलेल्या गाड्या आहेत ते तात्काळ तुम्ही कारखान्याच्या बाहेर काढावं, कारण का त्यांच्यावरती फार मोठं अन्याय झालेला आहे. ते उपाशी तापाशी लहान लहान लेकराला घेऊन इथं थांबलेले आहेत. त्यांचं इथं कोणीच नाही, ते बाहेरचे ऊसतोड कामगार आहेत. एवढीच माझी या कारखाना प्रशासनाला विनंती राहील. अन्यथा आमच्या संघटनेच्या वतीनं गाडी बाहेर काढेपर्यंत आम्ही तीव्र स्वरूपाचं आंदोलन करणार हे निश्चित आहे.